हाय फ्रेंड्स, आम्ही पालखीत आलेलो आहे आणि बघा, ओके, इकडं पालखी आहे. पालखीतली माणसं चाललेली आहेत. पालखी पुढं आहे, तिकडं पालखी आहे पुढं. तर आम्ही दर्शन करून आलेलो आहे. इकडं सगळी दिंडीतली माणसं आहेत, तुम्हाला दाखवते. खूप छान वाटतंय. दिंडीतच आम्ही चालत आलतो आमच्या घरापासून. खूप गर्दी आहे. कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. थोडासाच व्हिडिओ बनवते, इकडे खूप गर्दी असल्यामुळे. आम्हाला पालखीवर चालत येऊन खूप छान वाटलं.
आज पालखी.
Bye friend.